नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते, तज्ज्ञांचे काय मत आहे, कापसाचे भाव कधी वाढतील याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सी सी आयच्या कापूस खरेदीला के केडिया कॉटन फायबरमध्ये प्रारंभ. माजोड येथील शेतकरी सचिन पाटकोले यांचा मुहूर्ताला मान. स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यक्षेत्र चिखल चिखलगाव संकलन केंद्रांतर्गत केडिया कॉटन फायबर येथे सी सी आयच्या कापूस खरेदीला प्रारंभ झाला आहे. यावेळी कापूस विक्रीला घेऊन आलेले शेतकरी सचिन स शंकर पाटखेडे या मुहूर्ताचा मान मिळाला आहे. सी सी आय यांनी सी सी आयने या हंगामातील कापूस खरेदी सुरू केली आहे. या ठिकाणी झालेला कापूस प्रारंभ मुहूर्ताला सी सी आयने महाउपप्रबंधक ब्रिजेश कसान, श्री तिवारी आदी शेतकरी उपस्थित होते. तर को चला तर मग बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली एकशे एक क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली अकराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमळनेर जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले चार हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती कोपरनाथ जात आहे लोकल, आवक आलेली आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एकशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे सत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली एकशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एक रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एक रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघता येते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.